राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत पश्चिम बंगालमध्ये आज एक मोठी जाहीर सभा घेणार आहेत. या सभेने त्यांचा दहा दिवसांचा पश्चिम बंगाल दौराही समाप्त होणार आहे. त्यांची ही सभा बंगालमध्ये खूप महत्त्वाची मानली जात आहे, कारण न्यायालयाच्या परवानगीनंतर त्यांची ही जाहीर सभा होत आहे. पश्चिम बंगाल माध्यमिक शिक्षण मंडळाच्या परीक्षा सुरू असल्याने पूर्वा वर्धमान जिल्हा प्रशासनाने सुरुवातीला आर एस एसच्या सभेला परवानगी नाकारली होती. त्यानंतर संघाने कोलकाता उच्च न्यायालयात धाव घेतली होती. यानंतर उच्च न्यायालयाने त्यांच्या सभेला परवानगी दिली.
कमीत कमी तसं शास्त्र सांगतं. पण ही संख्या ही याकरता महत्वाची आहे की टिकलं पाहिजे की नाही, टिकलं पाहिजे असं आपल्याला सगळ्यांना वाटतं, कारण ते आपलं आहे. ते किती चांगलं आहे वाईट आहे हे मूल्यांकन नंतर असतं, ते आपलं आहे. आपण कुटुंबात हेच शिकतो ना, निरनिराळे प्रकार असतात व्यक्तींचे.
Bureau report B G B T V Marathi.
ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा बीजीबी टीव्ही मराठी आणि बेल आयकॉन प्रेस करा.